वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात स्थिरता आणि शांततेचा सुंदर संगम अनुभवायला मिळेल. तुमच्या जीवनातील अनेक क्षेत्रांमध्ये मधुर समतोल दिसू लागेल. कार्यक्षेत्रात तुमच्या प्रयत्नांना योग्य दिशा मिळत असल्याचे स्पष्टपणे तुम्हाला जाणवेल. तुमच्या संयमाचा फायदा तुम्हाला मोठ्या प्रमाणात ह्या आठवड्यात मिळू शकतो. आठवड्यात ग्रहस्थिती तुमच्या बाजूने आहे आणि त्यामुळे दीर्घकाळ लांबलेली कामे पुन्हा गती घेतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमच्या परिश्रमाचे योग्य फळ ह्या आठवड्यात तुम्हाला मिळेल. एखाद्या कामात तुम्ही ज्या गोष्टीची प्रतीक्षा करत होता ती संधी अखेर तुमच्या हाती ह्या आठवड्यात येणार आहे. आर्थिक व्यवहारांमध्ये सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. स्थैर्याचे संकेत स्पष्टपणे दिसू लागतील. गुंतवणुकीत मात्र घाई करू नका. आधी केलेल्या गुंतवणुकीतून समाधानकारक प्रगती आणि प्राप्ती ह्या आठवड्यात होणार आहे. नवीन कल्पना जन्म घेतील, त्या आधी कल्पनांची अंमलबजावणी करण्याकरता तुम्हाला वेळेचं योग्य नियोजन करणं आवश्यक आहे. स्थैर्य आणि शिस्त तुम्हाला ह्या आठवड्यात नवीन गती प्राप्त करून देईल, ज्यामुळे वरिष्ठ मंडळी तुमच्यावरती श्रद्धा आणखीन वाढेल आणि घरातील वातावरण देखील समाधानकारक आणि सौहार्दपूर्ण राहील. कुटुंबातील एखादी व्यक्ती तुम्हाला विशेष पाठिंबा देईल. तुमच्या भावना संतुलित राहतील, त्यामुळे तुम्ही संबंधांमध्ये संयमाने आणि शांतपणे निर्णय घेऊ शकाल. प्रेमसंबंधामध्ये प्रामाणिक संवाद वाढेल आणि प्रिय व्यक्तीसोबतचे नाते अधिक दृढ होईल. अविवाहितांना योग्य ठिकाणी संबंध येण्याचे योग प्रबल आहेत आणि व्यापाऱ्यांसाठी हा आठवडा नफा देणारा ठरणार असून विचारपूर्वक निर्णय घेण्याची मागणी करणारा असेल. नवीन व्यवहारांसाठी तारे ग्रह अनुकूल असून अचानक खर्च वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे व्यवस्थित नियोजन करा. प्रवासाच्या योगात लाभ आणि अनुभव वाढेल. विशेषतः आर्थिक अथवा कौटुंबिक कारणास्तव केलेला प्रवास तुम्हाला सकारात्मक परिणाम देऊ शकतो. आरोग्याच्या बाबतीत शरीरातील जडत्व कमी करणे आवश्यक आहे, कारण आहारातील अनियमितता तुम्हाला त्रास देऊ शकते. तेव्हा मन शांत ठेवण्यासाठी ध्यान आवश्यक आहे. जीवनात ह्या आठवड्यात नवीन ज्ञान, नवीन अनुभव आणि नवीन दिशा मिळण्याचे संकेत आहेत. सामाजिक क्षेत्रात तुम्हाला चांगला मान मिळेल. लोक तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येतील. कामातील स्थिरता वाढेल, पण यश मिळण्यासाठी सातत्य आणि चिकाटी आवश्यक आहे. एखाद्या मित्राकडून अनपेक्षित मदत तुम्हाला या आठवड्यात मिळू शकते. महत्त्वाचे काम त्यामुळे तुमचे पूर्ण होईल. मानसिकदृष्ट्या तुम्ही शांत आणि स्थिर राहाल, त्यामुळे कामातील ताण तुलनेने कमी वाटेल व जुने प्रश्न सुटण्यास सुरुवात होईल. अडथळ्यांची तीव्रता कमी होईल. तुमच्या मनात आत्मविश्वास वाढवणारी सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि तुम्हाला जीवनाकडे नवीन दृष्टिकोन आणि तुम्हाला जीवनाकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन मिळेल. आर्थिक व्यवहारांमध्ये स्थिरता जाणवेल, पण बचतीकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. करिअरमध्ये ज्या गोष्टींची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता त्या सुधारणा दिसेल. घरातील वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरणार असून त्यातून काही उपयुक्त निर्णय स्पष्ट होतील.
विद्यार्थी वर्गासाठी अभ्यासात लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढणार असून स्पर्धा परीक्षांसाठी जे वृषभ राशीचे जातक प्रयत्न करत आहेत त्यांच्याकरता हा आठवडा फार महत्त्वाचा ठरणार आहे. आठवड्याच्या मध्यात काही निर्णय तुमच्या बाजूने फिरतील, त्यामुळे कामातील गती वाढणार असून तुमच्या बोलण्याचा प्रभाव सर्वांवर पडणार आहे. अनेकजण तुमच्या मतांचा आदर करतील. जीवनातील काही क्षेत्रात तुम्हाला अनपेक्षित सकारात्मक बातमी देखील मिळू शकते. कधीकधी परिस्थिती हातातून सुटत असल्यासारखी वाटू शकेल, पण संयम ठेवा, कारण अंतिम निकाल तुमच्या बाजूनेच लागणार आहे. या आठवड्यात तुम्ही व्यावहारिक दृष्टिकोन ठेवलात तर अनेक ठिकाणी कठीण वाटणारी कामे देखील तुम्ही सहजगत्या पूर्ण करू शकाल. तुमच्या व्यक्तिमत्वातील शांतता आणि निर्धार इतरांना प्रेरणा देईल. तुमच्याबद्दल लोकांचा आदर वाढणार असून कामामध्ये नवे प्रयोग करण्यास तुम्ही अजिबात मागे राहू नका, कारण ते तुमच्यासाठी भविष्यातील यशाची दारे उघडू शकतात. तुमचे कष्ट आणि निष्ठा ह्या आठवड्यात विशेष प्रभावशाली ठरणार असून आर्थिक वाढीचा पाया मजबूत होणार आहे. कुटुंबासोबत वेळ तुम्हाला मानसिक शांतता देईल आणि तुमच्या जबाबदारीच्या भावना अधिक मजबूत होतील. आठवड्याच्या उत्तरार्धामध्ये वृषभ राशीच्या जातकांना आशादायक परिस्थिती असणार असून तुम्ही तुमच्या मनातील चिंता कमी करण्यामध्ये यशस्वी व्हाल. तुम्हाला कामात अचूक दिशा मिळेल. ह्या काळात तुम्ही तुमच्या क्षमतांचा उत्तम वापर करू शकाल. पूर्वीपेक्षा अधिक धैर्याने आणि धीराने परिस्थिती हाताळाल. आर्थिकदृष्ट्या लाभदायक दिवस सुरू होतील, पण खर्चाचे संतुलन राखणे आवश्यक आहे. तुमच्या कामाच्या क्षेत्रात तुमच्या मतांना मान्यता मिळेल आणि लोक तुमचा सल्ला गंभीरपणे घेतील. मानसिकदृष्ट्या तुम्ही अधिक स्थिर व्हाल आणि तुमच्या निर्णयामध्ये परिपक्वता वाढेल. तुमच्या आयुष्यात काही सकारात्मक बदल होताना दिसतील आणि त्यातून तुम्हाला आनंद आणि समाधान मिळेल. तुमच्या प्रयत्नांनी एक महत्त्वाचे काम पूर्ण होणार असून तुमची प्रतिमा अधिक उंचावणार आहे. घरातील वातावरण शांत आणि प्रेमळ राहील आणि वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद तुमच्या मार्गाला नवीन प्रकाश देतील. आरोग्याच्या दृष्टीने शरीराला विश्रांती देणे आवश्यक आहे, कारण कामाचा भार वाढल्यास थोडासा थकवा जाणवू शकतो. तेव्हा पुरेशी झोप घ्या आणि विश्रांती जेव्हा जेव्हा आवश्यक आहे त्या त्यावेळेला ब्रेक घ्या. प्रेमसंबंधामध्ये संवाद वाढणार असून काहीचे जुने गैरसमज दूर होतील. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्या वृषभ राशीच्या जातकांना या आठवड्यात एखादी चांगली संधी मिळू शकते. विद्यार्थी वर्गासाठी अभ्यासात प्रचंड प्रगतीचे संकेत असून व्यवसायात नवीन व्यवहार शक्य आहेत, पण कागदपत्रे नीट तपासणे देखील आवश्यक आहे. शांत स्वभावामुळे कठीण परिस्थितीत देखील लोक तुमच्याकडे मार्गदर्शनाकरता येऊ शकतात. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला एखादी आनंददायक बातमी मिळू शकते, ज्यातून तुम्हाला मानसिक समाधान मिळणार आहे. प्रवासाचे योग अनुकूल असून तो प्रवास तुमच्या भविष्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. संपूर्ण आठवड्यात तुमची संयमशील वृत्ती तुम्हाला यशाकडे नेईल आणि तुमच्या मेहनतीचे फळ योग्य वेळी मिळेल. ग्रहस्थिती तुमच्यासाठी शुभ असून तिचा लाभ घेतला तर अनेक गोष्टी तुमच्या बाजूने फिरू शकतात. तुमची जिद्द वाढेल आणि तुम्ही धैर्यपूर्तीच्या दिशेने स्थिरपणे वाटचाल कराल.
वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे हिरवा, शुभ अंक आहे दोन, सहा व आठ, शुभवार आहे शुक्रवार, शुभ दिनांक आहे सात, दहा व तेरा डिसेंबर. व ह्या आठवड्यासाठी वृषभ राशीला विशेष उपाय, देवी लक्ष्मीला कमलपुष्प अर्पण करून श्रीम ह्या बीजमंत्राचा एकशे आठ वेळेला जप करा. त्यामुळे आर्थिक वाढ अत्यंत वेगाने आणि स्थैर्याने होण्यास सुरुवात होईल.